घरच्या घरी छान झणझणीत चटपटीत अशी शेजवान चटणी आज आपण बनवणार आहोत. एकदा काही चटणी तुम्ही करून ठेवली की मग तिचा वापर करून बरेचसे चायनीज पदार्थ जे आहेत ते अगदी झटपट होतात. आज आपण ही चटणी वापरून अगदी पाचच मिनिटात झटपट असा फ्राईड राईस करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. चला तर मग लगेच सुरुवात करू. पहिल्यांदा आपण शेजवान चटणी करणार आहोत, तर त्याकरता आठ ते दहा बेडगी लाल मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची, जी चवीला कमी तिखट असते पण तिचा रंग खूप छान येतो, भरपूर असा गर तिच्यामध्ये असतो, अशी सुकी लाल मिरची घ्यायची आहे. मिरच्यांची देठं काढून टाकायची. शक्यतो मिरच्यांच्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा काढून घ्या, कारण बिया जर का चटणीमध्ये राहिल्या आणि त्या वाटल्या गेल्या तर चटणीला कडसर अशी चव येते, त्याच्यामुळं बिया काढूनच या ज्या मिरच्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. या बेडगी मिरच्यांप्रमाणेच या ठिकाणी चार ते पाच गावरान लाल मिरची किंवा संकेश्वरी मिरची, जी चवीला तिखटसुद्धा असते, अशा मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार हे जे मिरच्यांचं प्रमाण आहे ते ठरवा. त्यानंतर याच्यामध्ये उकळतं पाणी घालायचं आणि लगेच झाकून अर्धा तासांसाठी हे ठेवून द्यायचं. हे बघा, मिरची अशी छान मऊसर झाली पाहिजे. चांगल्या गाळ झाल्या की मग त्या मिक्सरच्या भांड्यात काढून पाण्यासहित याला छान असं एकजीव असं वाटून घ्यायचं. हे बघा, ही अशी मिरचीची पेस्ट करून घेतली. रंगसुद्धा याचा अगदी छान लाल भडक असा आलाय. आता शेजवान चटणीसाठी दुसरं महत्त्वाचं साहित्य म्हणजे भरपूर असं आलं आणि लसूण. या ठिकाणी सहा पाकळ्या मी लसूण घेतलाय. हा जो लसूण आहे तो अगदी मोठा मोठा आहे, त्याच्यामुळं सहाच पाकळ्या पुरेशा होतील. पण जर का आपला नेहमीचा लसूण असेल तर बारा ते पंधरा पाकळ्या लसूण जो आहे तो याकरता लागेल. एक इंच आलं घेतलेलं आहे. आल्याची साल काढून आलं जे आहे ते बारीक चिरून घ्यायचं किंवा याप्रमाणे मोठ्या किसणीनं आलं किसून घेऊ शकता. हे बघा, मोठ्या किसणीने किसून घेतलं की असं बारीक चिरल्याप्रमाणे दिसतं. लसणाचे सुद्धा बारीक असे तुकडे करून घ्यायचे. साधारणपणे दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठा चमचा चिरलेला लसूण आणि एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा आलं आपल्याला लागणार आहे. आता पसरट अशा पॅनमध्ये पाव कप तेल गरम केलं. जास्त दिवस टिकण्याच्या दृष्टीने तेल जे आहे ते जास्त वापरावं लागतं. पहिल्यांदा याच्यामध्ये चिरलेला लसूण घातला. हे बघा, हा असा भरपूर लसूण आहे. मंद आचेवर लसूण थोडासा परतून घ्यायचा. खूप लालसर किंवा गुलाबीसरही होऊ द्यायचा नाही. जर का लसूण जास्त परतला तर त्याची वेगळी कडसर अशी चव येते. लगेच याच्यामध्ये आलं घातलं. आलंसुद्धा एकदा परतून घ्या. आलं लसणाचा फक्त कच्चेपणा गेला पाहिजे. सगळं लालसर व्हायच्या आत याच्यामध्ये मिरच्यांची पेस्ट घातली. आता मध्यम आचेवर हे चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
जर का खूप घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी याच्यामध्ये वाढवू शकता. एक सात ते आठ मिनिटं मंद आचेवर असं बऱ्यापैकी शिजवून घेतलं की याच्यामध्ये एक एक साहित्य घालत जायचं. चवीनुसार मीठ घातलं. मीठही बऱ्यापैकी व्यवस्थित भरपूर असलं की चटणी टिकण्यासाठी मदत होते. तसेच दोन चमचे व्हिनेगर घातलं आहे. व्हिनेगरमुळं सुद्धा चटणी जी आहे ती टिकते आणि तिला छान आंबटसर अशी चव येते. तसेच एक चमचा डार्क सोया सॉस घातला आहे. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे किंवा पाव कप टोमॅटो केचप याच्यामध्ये घातला. चवीनुसार हे जे सगळं साहित्य आहे म्हणजे व्हिनेगर, सोया सॉस आणि टोमॅटो केचप हे कमी अधिक करायचं आहे. एकूण दहा ते बारा मिनिटं याला चांगलं असं शिजवून घेतलं आहे. मिरची व्यवस्थित शिजली की गॅस बंद करू शकता. अशा प्रकारे आपली शेजवान चटणी जी आहे ती तयार झाली. हे बघा, थंड झाल्यानंतर चटणी जी आहे ती थोडीशी अशी दाटसर अशी होते. चटणीला रंगही खूप सुरेख असा आला आहे आणि खूप छान असं टेक्स्चर आलं आहे. मिरचीच्या पल्पमध्ये अधूनमधून लसणाचे आल्याचे तुकडे दिसत आहेत. कन्सिस्टन्सी ही अगदी परफेक्ट अशी आहे. ही चटणी तुम्ही काचेच्या बरणीमध्ये थंड झाल्यावर भरून ठेवू शकता. वर असं छान तेल सुटलं पाहिजे म्हणजे मग ती जास्त दिवस व्यवस्थित टिकते. टिकण्याच्या दृष्टीने शक्यतो याला फ्रीजमध्ये ठेवा म्हणजे मग महिनाभर ती व्यवस्थित राहते. या चटणीचा वापर करून तुम्ही बरेचसे चायनीज पदार्थ जे आहेत ते झटपट असे करू शकता. आत्ता आपण ही चटणी वापरून फ्राईड राईस करतोय. फ्राईड राईस करण्यासाठी एक कप अख्खा बासमती तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. तांदळामध्ये पाणी घालून साधारणपणे वीस मिनिटं तांदूळ जो आहे तो भिजवून घ्यायचा. त्यानंतर तांदूळ भिजला की तांदळाच्या तिप्पट पाणी उकळायला ठेवलं आहे. तीन कप पाणी उकळायला ठेवलं आहे. पाण्याला उकळी आली की चवीनुसार मीठ घातलं. चांगली उकळी आल्यावरच याच्यामध्ये तांदूळ निथळून घालायचा. एक दहा मिनिटे वर हा जो तांदूळ आहे तो असा शिजवून घ्यायचा. अगदी मऊ शिजला नाही पाहिजे, छान सुटा राहिला पाहिजे. भात जो आहे तो असा शिजवून घ्यायचा, पूर्ण शिजवायचा नाही. शिजण्याची जी पुढची प्रोसेस आहे ती फ्राईड राईस परतताना होतेच. आता चाळणीमध्ये हा जो तांदूळ आहे तो निथळून घेतला. याला पसरून थंड होऊ द्यायचं. शक्यतो फ्राईड राईसचा जो भात आहे तो आधीच शिजवून घ्यायचा आणि मग थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये तो गार करून घ्यायचा, म्हणजे मग तांदूळ जो आहे तो परतताना तुटत नाही. संध्याकाळी जर का फ्राईड राईस करायचा असेल तर सकाळीच भात जो आहे तो शिजवून तयार ठेवा, म्हणजे मग फ्रीजमध्ये ठेवता येतो. फ्राईड राईस करण्यासाठी या ठिकाणी भरपूरशा भाज्या घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून आलं आहे. आल्याचे बारीक तुकडे करून घ्या किंवा किसून घेऊ शकता. तसेच एक टेबलस्पून बारीक चिरलेला लसूण आहे, थोडेसे मटार आहेत, कॉर्न आहेत, हिरवी कांदापात आहे. कांदापातीचे जे कांदे आहेत ते बारीक चिरून वेगळे ठेवले आहेत. अर्धी सिमला मिरची बारीक चिरून ठेवलेली आहे. तसेच बीन्स चिरलेले आहेत.
बारीक चिरलेलं गाजर आहे, तर उपलब्ध असतील त्या भाज्या याकरता वापरा. आता कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम केलं. पहिल्यांदा याच्यामध्ये लसूण घातला. एकदा का लसूण परतला की लगेच आलं घातलं. बाकीच्या भाज्यासुद्धा एकामागोमाग एक लगेच घालत जायच्या. फक्त हिरवी कांदापात जी आहे ती घालायची नाही. पहिल्यांदा याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. त्यानंतर सगळ्या भाज्या याच्यामध्ये घातल्या आणि हाय फ्लेमवर या भाज्या चांगल्या परतून घ्या, म्हणजे भाज्या खूप मऊ झाल्या नाहीत पाहिजेत. भाज्यांचा जो कच्चेपणा असतो तो गेला पाहिजे, पण रंग छान फ्रेश राहायला पाहिजे, करकरीत राहायला हव्यात भाज्या. भाज्या अशा छान परतून झाल्या की तयार केलेली शेजवान चटणी एक ते दोन टेबलस्पून याच्यामध्ये आवडीनुसार घातली. सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं. एक चमचा सोया सॉस घातला आहे आणि मग फ्रीजमध्ये थंड केलेला जो भात आहे तो याच्यामध्ये घालायचा. हाय फ्लेमवर भात जो आहे तो भाज्यांसोबत परतून घ्यायचा. आवडीनुसार एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर याच्यामध्ये घातली. शेजवान चटणी किती तिखट आहे आणि तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार शेजवान चटणीचं, मिरची पावडरचं जे प्रमाण आहे ते ठरवायचं. आवडीनुसार पुन्हा याच्यामध्ये तुम्ही विनेगर किंवा टोमॅटो केचप तसेच मिरीपूड हे साहित्य घालू शकता. चायनीज फ्लेवर आणखी छान येण्यासाठी बऱ्याचदा टेस्ट मेकरचा वापर केला जातो. आवडत असेल तर तेही याच्यामध्ये घालता येईल. चवीनुसार मीठ वाढवलं आणि सगळं दोन मिनिटं छान असं परतून घ्या. शेवटी हिरवी कांदापात वरून गार्निशिंगसाठी घालायची. तर असा मस्त मोकळा भाज्यांनी भरपूर असा फ्राईड राईस जो आहे तो तयार झाला आहे. हे बघा, खूप छान रंगीबेरंगी असा भात दिसतोय. शिळा भात जर का उरलेला असेल तर त्याच्यापासूनही ही शेजवान चटणी वापरून झटपट असा फ्राईड राईस तुम्हाला करता येईल. त्याचप्रमाणे ही शेजवान चटणी आणि फ्राईड राईस दोन्हीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. अजून कोणते चायनीज पदार्थ जर का तुम्हाला पाहायचे असतील तर कृपया कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.